मुळातच दोन हजार चार नंतर अशा या बोगस कुणबी म्हणजे बोगस ओबीसींचा सुळसुळाट झालाय. इलेक्शन आलं की काढला कुणबी दाखला, इलेक्शन आलं की आला कुणबी दाखला. अजिबात नाही. गॅझेट रेफरन्ससाठी आपण एखादं इतिहासाचं पुस्तक असेल तर संदर्भासाठी, रेफरन्ससाठी आपण ते वापरू शकतो. ते वापरून त्यातल्या नोंदीवरनं मी तर म्हणतो या गॅझेटवरनं तुम्ही एक सर्टिफिकेट देऊन दाखवा फक्त याच्या नोंदीमधनं. ह्याच्यात नोंदीच नाही तर आणणार काय? दीड ते दोन महिन्यात पाहिजे त्याला कुणबी दाखला मिळेल. हा नात्यातला आहे, माझा कुळातला आहे, काय चौकशी करणार? तलाठ्याला काय समजणार आहे कुळ कसं तपासायचं?
स्टोरी डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी राजेश. काल मनोज जरांगे यांचं पाचव्या दिवशी उपोषण संपलं. राज्य सरकारनं एक अध्यादेश जी आर काढला की ज्या जी आरमध्ये हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात काही निर्णय आहेत. त्यानंतर ओबीसी नेत्यांकडून त्या मोठ्या प्रमाणात विरोध दर्शवण्यात आला. त्यातले त्यात मराठा समाजातल्या देखील काही कायदेतज्ञांकडून त्याला विरोध दर्शवण्यात आला. पण मनोज जरांगेंनी आज परत एकदा पत्रकार परिषद घेऊन मराठा समाजानं त्याची काळजी करण्याचे कारण नाही, मी तुमच्या पाठीमागं खंबीर आहे आणि राज्य सरकारनं जे केलं ते योग्य केलं असं निर्णय सांगितलं सांगितलं. पण ओबीसी हा जी आर ओबीसींवर कसा अन्याय करणार आहे, यामध्ये ओबीसीसाठी काय धोका आहे, यासाठी बोलण्यासाठी माझ्यासोबत ओबीसी नेते ॲडव्होकेट मंगेश ससाणे सर आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात की नेमकं यामध्ये सर आम्हाला सांगा की ओबीसी वर हा कशा प्रकारे अन्याय करणारा जी आर आहे.
नाही, मुळात आपण हा जर शासन निर्णय जर पाहिला तर हा हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदीचा आधार घेऊन आता काल याच्यामध्ये आणखीन आज आज एक डेव्हलपमेंट झाली. आता हे कालचा जो जी आर आहे मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी दाखला देण्यासंदर्भात, आज तर तो पात्र पण शब्द काढून टाकलाय. म्हणजे इथं आपण लक्षात घेतलं पाहिजे, O B C, S C, S T, S B C, V J N टीचे दाखल्या देण्याचा जो अधिनियम आहे त्याच्यामध्ये ही सुधारणा आहे. हा काय नुसता असा एखादा शासन निर्णय नाही एखाद्या समाजाच्या बाबतीत. एवढ्या महत्त्वाच्या कायद्यामध्ये तुम्ही संशोधन केलंय आणि काय केलंय तर आपण आतमध्ये जर पाहिलं याचा जो शासन निर्णय आहे याच्यामध्ये कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात आली. म्हणजे सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य, सहाय्य म्हणजे अहवाल देण्यासाठी अहवाल तेच देणार कोण?
मग
ग्राम महसूल अधिकारी म्हणजे कोण? तलाठी. ग्रामपंचायत अधिकारी म्हणजे ग्रामसेवक, आणि सहाय्यक कृषी अधिकारी म्हणजे आपला कृषी अधिकारी.
ग्रामसेवक कृषी
आणि त्यानंतर सगळ्यात याच्या मध्ये मोठा धोका जो आहे तो खालच्या जो तीन नंबर यातला पॅरा आहे, अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या, म्हणजे त्याचा दावा समजा मी करतोय, मी कुणबी जातीचा व्यक्तीचे गावातील कॉमा कुळातील नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील, नातेवाईक नाही, नातेसंबंधातील आणि कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देण्यास ते तयार असल्यास असे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या साहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल आणि त्या आधारे कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय घेतील. आता आपण पाहतोय की मला जर जात माझी सिद्ध करायची आहे तर माझ्या आजोबांचा, पंजोबांचा, वडिलांचा महसूल पुरावा मी दिला पाहिजे, ॲफिडेव्हिट मी देतो. इथं यांनी काय केलंय, ॲफिडेव्हिट कुणी द्यायचं? नातेसंबंधातील कुळातील ज्या ज्याच्याकडे कुणबी दाखला आहे त्यांनी. उद्या उठून कोणी असा माणूस शोधून काढतील, त्याला पाच पन्नास हजार लाख दोन लाख रुपये देतील आणि तो ॲफिडेव्हिट देऊन टाकेल. मुळातच दोन हजार चार नंतर अशा या बोगस कुणबी म्हणजे बोगस ओबीसींचा सुळसुळाट झालाय. इलेक्शन आलं की काढला कुणबी दाखला, इलेक्शन आलं की आला कुणबी दाखला. आणि तुम्ही आता यांना राजमार्ग करून देताय. म्हणजे सामाजिक मागासले पण तुमचं एकोणीसशे त्रेपन्नला सिद्ध नाही झालं, एकसष्टला बी डी देशमुख कमिटीच्या वेळेस सिद्ध नाही झालं, एकोणीसशे ब्याऐंशी साली मंडल आयोगाच्या वेळेस सिद्ध नाही झालं, किंवा त्यांनी तुम्हाला म्हणले नाही की तुम्ही फॉरवर्ड कमिटी म्हणले. इंदिरा साहनी खटल्यामध्ये कोर्टाने सरळ निर्देश दिलेत की ज्या फॉरवर्ड कम्युनिटीज आहेत त्या अशा दाखल्यांद्वारे घुसण्याचा प्रयत्न करतील, कोर्टांची ती जबाबदारी आहे. त्याच्यानंतर राज्य मागासवर्ग आयोगाने चार वेळा फेटाळलं, दोनदा प्रयत्न झाला, गायकवाड कमिटीने सामाजिक मागासले पण तुमचं सिद्ध केलं, ते सुप्रीम कोर्टानं फेटाळलं. मग वारंवार कोर्टाने, मागासवर्ग आयोगाने, म्हणजे संविधानिक ज्या सर्व संरचना आहेत, संविधानिक ज्या संस्था आहेत, मग सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल किंवा मागासवर्ग आयोग असेल, यांनी तुम्हाला फॉरवर्ड ठरवलं आणि फॉरवर्डच आहात, तरी पण मग पुढच्या दाराने येता येत नाही, कायदेशीररित्या येत नाही, येता येत नाही, म्हणून कुठंतरी मागच्या दाराने घुसायचं, बॅकडोर एंट्री करायची, चोरून घुसायचं, मग ह्या अशा दाखल्यांच्या माध्यमातून घुसायचं. आणि आता तर हा जो GR आला आहे याच्या नातेसंबंध याची व्याख्या काय? जो अधिनियम आहे दोन हजार बाराचा त्याच्यामध्ये नातेवाईक ही व्याख्या आहे.
मुळात जरांगे पाटलांची मागणी होती की सगळे सोयरे सगळे सोयरे आणि हा नातेसंबंध याचा काही संबंध आहे?
शंभर टक्के नातेसंबंध म्हणजे काय, शब्द बदललाय फक्त, अर्थ तोच आहे.
कुळातील काय? गणगोत आहे. गणगोत म्हणजे काय आणि कुळ काय यात काय डिफरन्स? एकच. सगळे सोयरे गणगोत शब्दाला पर्यायी दोन शब्द शोधले आणि ते दिलेलं आहे. त्यामुळे ओबीसीचं आरक्षण संपुष्टात जवळजवळ आलेलं आहे आणि येणार आहे. दीड ते दोन महिन्यात पाहिजे त्याला कुणबी दाखला मिळेल. हा नात्यातला आहे, माझा कुळातला आहे, काय चौकशी करणार? तलाठ्याला काय समजणार आहे कुळ कसं तपासायचं? नातेसंबंध तलाठी कसा काय सिद्ध करणार? ग्रामसेवक कसा करणार? त्यामुळं एक ओबीसी आरक्षणात घुसायचा पहिल्यांदा चोर वाटेने घुसत होते, आता राजमार्ग या शासनाच्या.
मुळा मुळात प्रश्न हा आहे की एखाद्या गॅजेटच्या आधारे अ, अशा प्रकारे शासन निर्णय राज्य सरकारला काढता येऊ शकतो का?
ते गॅझेट तर हा विषयच वेगळा आहे. आता माझ्याकडे हे गॅझेट आहे, हे हैदराबाद गॅझेट. मुळामध्ये एवढं मूर्ख सरकार बनवतंय, कारण की मागणीच मूर्खपणाची होती, मग सरकारने डबल मूर्ख बनवलं की आम्ही दिलं हैदराबाद गॅझेट. या गॅझेटमध्ये कोणत्याही प्रकारच्या नोंदी वैयक्तिक कुणाच्या नसतात, किंवा कुणाचं आडनाव आहे किंवा कुणाचं त्याच्यामध्ये पंजोबाचं नाव आहे, कुठल्या व्यक्तीचे डिटेल नोंदी आहेत, असं कुठंच नाहीये. गॅझेटमध्ये फक्त भौगोलिक स्थिती, तिथले ॲनिमल हजबंडरी म्हणजे प्राणी, पक्षी, नद्या, डोंगर, सिंचनाच्या काय व्यवस्था आहेत, कुठली पिकं येतात, त्याच्यानंतर धर्म कोणते आहेत, त्या ध कोणत्या कोणत्या धर्माचे लोक राहतात, त्यांचं राहणीमान कसं आहे, त्याच्यानंतर कोणत्या जातीचे लोक राहतात आणि त्या जातींची फक्त लोकसंख्या, ह्या सगळ्यांच्या आकडेवारी आहे तिथं. त्यामुळं गॅझेटमध्ये कोणत्याही प्रकारच्या नोंदी, वैयक्तिक नोंदी, समजा एखादा भोसले नाव असेल तर त्या भोसले घराण्याचं काही रेकॉर्ड नाही, त्यामुळं धुळफेक आहे. पण गॅझेटच्या नावाखाली आतमध्ये जे केलंय तो शब्द छल केलाय. सगळे सोयरे गणगोताला पर्यायी शब्द निवडलेत आणि ते सगळं घुसडलेलं आहे.
म्हणजे गॅजेटमध्ये जे ह्या गोष्टी ज्या आहेत अ, तर तो कायदेशीर अ, दृष्ट्या आरक्षणासाठी अ, लागू होतात का?
अजिबात नाही. गॅझेट रेफरन्ससाठी आपण एखादं इतिहासाचं पुस्तक असेल तो संदर्भासाठी, रेफरन्ससाठी आपण ते वापरू शकतो. ते वापरून त्यातल्या नोंदीवरनं मी तर म्हणतो या गॅझेटवरनं तुम्ही एक सर्टिफिकेट देऊन दाखवा फक्त याच्या नोंदीमधनं. ह्याच्यात नोंदीच नाही तर आणणार काय? त्यामुळं निव्वळ मूर्खपणा आहे. पण हे स हे दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे, भुलवण्यासाठी, म्हणजे ओबीसींना भुलवण्यासाठी की बाबा हे काय नाही गॅझेटचं आहे.
पण हे का केलं असावं तुम्हाला काय वाटतं?
पण आतमध्ये जर नीट वाचलं, बारकाईने जर वाचलं, त्याचं आकलन केलं तर त्याच्यामध्ये शंभर टक्के आपल्याला दिसून येतं की हे जे चोरीच्या मार्गाने बॅकडोर एंट्री जे कुणबी दाखल्यांद्वारे होत होती त्याला आता राजमार्ग एक्सप्रेस हायवे करून दिलाय.
हा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा ओबीसी नेते बबनराव तायवाडे सारखे असतील, तर हे एक, एक प्रकारे सांगतायत की या, या, या कालच्या ज्या निर्णयामुळे कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागलेला नाही.
नाही, त्यांनी ॲफिडेव्हिटवर लिहून द्यावं की यांनी धक्का लागत नाहीये, यांनी दाखले निघणार नाहीये. हा, आणि नातेसंबंधाची व्याख्या यांनी द्यावी, कुळाची व्याख्या यांनी द्यावी. आणि मुळात बबनराव तायवाड्यांवरच आमची शंका आहे. तुम्ही गोव्याला अधिवेशन घेताय, महाराष्ट्रामध्ये वनवा पेटलाय, तुम्ही गोव्याला फाईव्ह स्टार याच्यामध्ये अधिवेशन घेताय, तुम्ही सरकारच्या होला हो म्हणताय. हे बबनराव तायवाडे हे सरकारचे लाभार्थी आहेत. मग मी तर माझं अशी टीका करेल, जर त्यांना एवढं जर समजतंय, डॉक्टर म्हणतात ते स्वतःला, तुम्हाला एवढं समजतंय तर तुम्हाला हे कळत नाही, तुम्हाला समजत नाही कुणबी दाखल्यांनी हे घुसखोरी झालेली आहे का? मग तुमचे विदर्भातले तुम्ही आहात म्हणून तुमचा तिकडचे प्रश्न आणि तिकडच्या काही अडचणीत अशी शंका येते आम्हाला. त्यामुळे उगीच ओबीसींना महाराष्ट्राला येड्यात काढायचा प्रयत्न करू नका. तुम
मुख्यमंत्री देखील ज्या मागच्या विधानसभा लोकसभेच्या वेळेस ज्या मतांवर ज्यांचा डीएनएच ओबीसी आहे त्या मतांवर निवडून आलेत आणि ते देखील याचं समर्थन करतात की याच्यामुळं कुठल्याही ओबीसीला आरक्षणाला धक्का लागणार नाही. काय वाटतं तुम्हाला?
आम्ही तेच म्हणतोय, ज्या वेळेस ह्या मनोज जरांगेंनी आंदोलन उभं केलं त्याला सगळी रसद त्या राजेश टोपेंनी, त्या बजरंग सोनवणेंनी, त्या रोहित पवार तिथं शड्डू ठोकून होते ह्यांनी केली. तिथं म्हणजे सगळ्यांचा सगळ्यांना माहितीच होतं ते की बाबा शरद पवारांचा याला सपोर्ट आहे. त्यामुळं आम्ही विधानसभेला लोकसभेला एक हाती हा ओबीसी समाज भाजपच्या पाठीमागाशी पाठीमागं राहिला. हा देवेंद्र फडणवीसांना मॅन्डेट दिलं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये. आणि आज तुम्ही उपकाराची परतफेड अशी करताय. आता आम्हाला कळलेलं आहे की तुम्ही कोणतं तुमच्यावरचं संकट थोपवण्यासाठी जर आमचा जर असा विश्वासघात करत असताल तर आता आम्ही या उपकाराची परतफेड आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये करू.
असं कालच्या निर्णयामध्ये हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतलाय आणि पुढच्या एक महिनाभरात सातारा गॅझेट देखील त्यांनी लागू करण्यासाठी चर्चा करण्यात असल्याचं सांगण्यात आलंय. त्याच्यामुळे काय परिणाम होऊ शकतो?
सातारा गॅजेट हे कुठलं गॅजेट हा विषयच काढून टाका. गॅजेट हे फक्त भुलवण्याचा प्रकार आहे. त्याच्या आतमधनं खरा जो खरी जी मेख आहे, खरी जी घुसखोरी आहे ही या आतल्या पॅरेग्राफनी आहे. त्यामुळं कुठल्याही गॅजेटनी काही होणार नाही.
म्हणजे मराठवाड्याच्या नंतर सातारा भाग या भागातली पण लोक यात घुसवण्याचा प्रयत्न.
आता मला सांगा, तुम्ही म्हणताय हैदराबाद आणि मराठवाडा, मग ह्या हा जो GR आहे या GR मध्ये तशी काही टीप दिली का? सदरच्या नोंदी फक्त मराठवाड्यापुरत्याच हे केलं जाईल. तर मुळात हे गॅजेट ही एक धूळ धुळफेक आहे. मुळात अस्सल जे कुरघोड्या आहेत त्या ह्या आतमध्ये ह्या नातेसंबंधातील, कुळातील आणि प्रतिज्ञापत्रावर जे दाखले द्यायचे त्याच्यामध्ये आहे.
आज मंत्रिमंडळाची मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्याच्यामध्ये ओबीसी नेते छगन भुजबळ अनुपस्थित होते आणि त्याच्यानंतर त्यांनी दुपारी त्यांची भूमिका जाहीर केली की आम्ही याच्यावर काही विचार विनिमय करू आणि चर्चा करू. काय एकंदरीत काय असेल पुढचं नियोजन?
आता जे जे झालं, बैल गेला आणि झोपा गेला, आता काय करता तुम्ही? हा GR आणताना आज तुम्ही उपसमिती, त्याच्या आधी चार दिवस का नाही तुम्ही उपसमिती हे केली? का नाही तुम्ही, तुम्हाला समजलं नाही ते?
तुम्हाला चार दिवस आधी तुम्ही नेमायची होती ना ती समिती, आणि त्याच्या पुढे आमचे जर ओबीसीचे दाखले द्यायचा जो हा कायदा आहे आणि त्याच्यामध्ये सुधारणा करताय तर तुम्ही उपसमितीसमोर हा ड्राफ्ट ठेवला पाहिजे होता, त्याच्यावर चर्चा विमर्श झाला पाहिजे होता, याच्यावर सूचना हरकती घेतल्या पाहिजे होत्या, कशा प्रकारे बदल करता येतील. तर मुळामध्ये फक्त आपल्या ओबीसींचा जो रोष आहे ते कुठेतरी थंड करायचा तुम्ही ज्या केविलवाना प्रयत्न करताय. ओबीसी आता डोळे उघडलेले आहेत, आता ओबीसी थांबणार नाही, तो तेवढ्याच ताकदीने रस्त्याने रस्त्यावर उतरणार.
म्हणजे एक प्रकारे कुठले तरी आंदोलन होतात, काय होतात, त्यावेळेस समित्या गठीत केल्या जातात, त्या प्रकारचाच हा काही प्रकार आहे का?
हो, नक्कीच नक्कीच. हे अशी समितीच्या अशा कित्येक कागद अशी कित्येक असल्या हे तोंडावर मारलेली आहेत. इलेक्शन आलं किंवा असं काय काय हे आलं तरी महामंडळ करायची, वीस ते तीस महामंडळ अशीच सांगितली आम्ही याच्या शेळी मेंढी महामंडळ, कुणबी समाजासाठी वेगळं महामंडळ, बंजारा वंजारी समाजासाठी वेगळं महामंडळ. काय कुठे त्या महामंडळाचे अध्यक्ष, त्या महामंडळाला काय काय करता तुम्ही, कोणत्या योजना दिल्या, किती फंड दिला त्या महामंडळाला? त्यामुळे ही असली धुळफेक आमच्यामध्ये करू नका. जे काय करायचंय, हा जो GR आहे या जी आरच्या GR तात्काळ रद्द करा, हा होल्ड करा, इनऑपरेटिव्ह करा, चर्चेला सगळ्यांना बोलवा. आणि असाच तुम्ही जर रेटला तर आम्ही याला न्यायालयामध्ये तर आव्हान देऊच, पण जनतेच्या दरबारामध्ये आम्ही रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन उभं करू.
तुम्ही न्यायालयात आव्हान देऊ म्हणताय, पण न्यायालयात एकंदरीत पुढची आता कशी प्रक्रिया असणार आहे की त्याच्यामध्ये तुम्ही सकाळी देखील सांगितलं की कुठलीही कुठली भूमिका जाहीर करताना ओबीसी नेत्यांनी किंवा वकिलांनी घाई करू नका, गडबड करू नका, नेमकं याच्यामध्ये काय होऊ शकतं?
नाही, या संदर्भामध्ये अत्यंत जाणीवपूर्वक मी तिथं ते सांगितलं होतं, पोस्ट केली होती की काही जण हे भावनेच्या भरामध्ये, कारण की मुळात कुठल्याही एखादा शासन निर्णय असेल त्याला कोर्टामध्ये आव्हान देण्यासाठी, कारण की एखादा विषय कोर्टाच्या खा डोळ्याखालून गेला, कोर्टाच्या दरबारात गेला आणि त्याच्यावर कोर्टाचा न्यायनिवाडा झाला तर परत तो विषय एंटरटेन केला जात नाही. कुणीतरी घाईघाईमध्ये, खोट घाई गडबडीमध्ये सगळे तथ्य, सगळे फॅक्ट्स, त्याच्या मागची कायद्याची बाजू ही न पडता आता कोर्टामध्ये गेलं आणि हे जर फेटाळलं गेलं तर खूप मोठा धोका होतो.
तर धोका होईल.
त्यासाठी मी सांगितले सगळ्या बाजूंचा विचार करून कायदेशीर सल्ला घेऊन प्रत्येक अँगलचा व्यवस्थित विचार करून, काही केस लॉज असतील या संदर्भामध्ये पुरेपूर अभ्यास करून व्यवस्थितरित्या ती याचिका तयार करावी लागेल, ती कोर्टापुढे न्यावी लागेल, तरच ती टिकेल आणि त्यातनं आम्ही काहीतरी मिळवू शकू, हा जी आरला आम्ही स्टे देऊ शकू, त्यामुळं ही भूमिका आम्ही घेतलेली आहे.
यासोबतच की तुम ओबीसी समाजाला एकंदरीत तुमचं काय आव्हान असणार आहे इथून पुढच्या काळात?
हा, ही आता आरपारची लढाई आहे. म्हणजे ते भगदाड पडलं होतं त्या नावेला, त्या बोटीला, पण आता मोठा त्याला जे आपण म्हणतो सुरुंग लावून ते सगळं त्याला अख्खा आता पाणी म्हणजे हे सगळं आता हा लोंढा जर आतमध्ये आला तर आपल्याला बाहेर उडावा उड्या मारायला लागतील. त्यामुळं आता करो या मरोची परिस्थिती आहे. आता दोन दिवस गणेशोत्सवाचे आहेत, विसर्जनाचे आहेत, निवेदन निषेध निषेधाची निवेदनं द्यायचं चालूच आहे. एक दोन ते तीन दिवसानंतर याच्यामध्ये मग मोठ्या प्रमाणावर आंदोलनाची किंवा मोर्चाची जी काय वाटचाल आहे ती सर्वांशी बोलून ठरवली जाईल, सर्व वरिष्ठ नेत्यांशी.
म्हणजे एकीकडे मनोज हा एकीकडे सगळे मनोज जरांगे म्हणतात की जर काही फसवणूक झाली तर आम्ही परत मुंबईला जाऊ आणि परत मोठा लढा उभा करू. त्याला इथून पुढे ओबीसी समाज आक्रमकपणे उत्तर.
नाही, आता आता असं कळलंय की इथं नैतिकता नाही, इथं प्रामाणिकपणा नाही, इथं आम्ही तुम्हाला दिलेलं मॅन्डेट इथं सगळ्या फाट्यावर मारलं जातं, इथं एकच आहे, झुंडशाहीला घाबरलं जातं, शिवेगाळीलाच घाबरलं जातं, त्यालाच प्रतिसाद दिला जातो. त्यामुळं आता सरकारला जे जसं लागतंय आणि जे चालतंय तेच आम्ही देऊ आणि त्यानुसारच आम्ही करू. फक्त मनोज जरांगेंनी जे मुंबईमध्ये केलं त्यांनी केलं किंवा त्यांचे जे कोण समर्थक होते, एवढ्या खालच्या दर्जाला आम्ही जाणार नाही, पण आम्ही मोठ्या ताकदीने उतरू.
तर हे होते ॲडव्होकेट मंगेश ससाणे सर. यांनी आपल्याला यांनी सांगितलं आहे की इथून पुढच्या काळामध्ये ओबीसी समाज जो शासन निर्णय आलेला आहे तर त्याला पूर्णपणे कायदेशीर रित्या आणि रस्त्यावर देखील आव्हान तोंड द्यायला तयार आहे आणि एकंदरीत सगळा लढा उभा करून त्याच्यावर ओबीसी समाजाला जागा करण्याचं काम करण्यात येणार आहे.